कल्याण मध्ये पुन्हा मराठी अमराठी वाद. कल्याण पूर्व दुर्गा माता मंदिर परिसरात एका इडली हॉटेल चालकाने मराठी माणसांबद्दल वापरले होते अपशब्द. रेकॉर्डिंग व्हायरल होताच मनसेचे इडली हॉटेल चालकाला दिला चोप. हॉटेल चालकाने मागितली माफी. सदर प्रकरणाचे व्हिडिओ होते व्हायरल.
के लेगा क्या कानपट्टी में बजाया मालूम है? हम लोग मराठी लोग को इधर मार मार के लाल कर देते. हाँ.
राजसाहेब ठाकरे यांच्या प्रमाणे मी मराठी माणसाचं माफी मागतोय.
हा इडली सांबार विकणारा अण्णा, आमचा कुठल्या परप्रांतीयाला विरोध नाही आहे, कुठल्या अमराठी भाषिकाला आमचा विरोध नाही आहे. सन्माननीय राजसाहेबांचं देखील सांगणं आहे की जो इथे राहतो, मराठी भाषा बोलतो, मराठी अस्मितेला जपतो, त्याचा कधीही आदर करा. पण हा इथे राहतो, इथे धंदा करतो आणि एका व्यक्तीसोबत बोलताना ही जी व्हिडिओ ऑडिओ क्लिप आमच्याकडे आली की मराठी आदमी लाल होने तक मारेंगे, अशा चुकीच्या वक्तव्याचा याला जो तो समज दिलेला आहे आम्ही. इथून पुढे अशा हरामखोर लोकांनी जर चुकीच्या पद्धतीने मराठी भाषेबद्दल आणि मराठी माणसाबद्दल काही बोलणं केलं तर ह्याला त्याची अवकात दाखवून जे एवढं सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब राज ठाकरे त्यांच्याप्रमाणे मी माफी मागतोय. चुकी झाली माझ्या.
मराठी माणसाला काय बोलला, तुला नागडा करून मारणार आणि धंदा बंद करून टाकणार.